हेरले गावात स्वयंचलित हवामान केंद्र म्हणजेच AWS मंजूर. हातकणंगले तालुक्यातील हेरले ग्रामपंचायतीला केंद्र शासनाच्या विंड्स म्हणजेच Weather Information Network Data System प्रकल्पांतर्गत स्वयंचलित हवामान केंद्र म्हणजेच ऑटोमॅटिक वेदर स्टेशन हे मंजूर झालंय. या केंद्रामुळे गावातील शेतकरी व नागरिकांना हवामानातील बदलाची अचूक माहिती मिळणार आहे. वाऱ्याचा वेग, पडणारा पाऊस, आर्द्रता, अतिवृष्टी काळातील पर्जन्यमान अशा महत्त्वाच्या नोंदी यामधून होणार असून यामुळे शेतकऱ्यांना शेतीतील कामाचं नियोजन सुलभ होईल. तसेच नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई प्रक्रियेसाठीही या केंद्राचा उपयोग होणार आहे. या उपक्रमासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग, महसूल विभाग व ग्रामविकास विभागातील अधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलंय. दरम्यान हेरले ग्रामपंचायत परिसरात हवामान केंद्र स्थापनेसाठी हेरले ग्रामपंचायतीचे सरपंच राहुल शेट्टी, उपसरपंच निलोफर खतीब, ग्राम महसूल अधिकारी सचिन चांदणे, ग्रामपंचायत अधिकारी BS Kamble, सहाय्यक कृषी अधिकारी पूजा एजरे तसेच ग्रामस्तरीय समिती सदस्यांनी जागेची पाहणी केली. ग्रामपंचायतीच्या या उपक्रमामुळे हेरले गावात आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं हवामानविषयक माहिती सहज उपलब्ध होणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.